प्रत्येक बी मध्ये, घामाच्या प्रत्येक थेंबामध्ये एक नायक लपलेला असतो. भेटा आमच्या शेतकऱ्याला. हे जमिनीचे खरे चॅम्पियन आहेत. योग्य उत्पादनासोबत हे चॅम्पियन केवळ बियांची नाही, तर यशाची पेरणी करतात. चॅम्पियन शेतकरी काळजी घेतात की सुरुवातीपासूनच योग्य रणनीती वापरली जाईल. इलेक्ट्रॉनचा वापर करून मातीमधील कीटक आणि बुरशींपासून बियांना सुरक्षा देतात आणि जलद अंकुरण, चांगली वाढ आणि अधिक उत्पादन मिळवण्यासाठी वाटचाल करतात. प्रत्येक पिकासोबत ते केवळ एक शेतकरी राहत नाहीत, ते चॅम्पियन बनतात. विकास, गुणवत्ता आणि प्रगतीचे चॅम्पियन. चला मग, तयार व्हा इलेक्ट्रॉनने अधिक उत्पादन आणि उत्कृष्ट गुणवत्तेचे पीक मिळवण्यासाठी. आपल्या बियांना दुहेरी सुरक्षा देणारे Electron द्या, कारण जो योग्य निवडतो तोच चॅम्पियन बनतो.